Star 1 Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
विधी संघर्षित बालकांकडून चैन स्नॅचिंगचे 6 गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर यांची कामगिरी. आडगाव पोलीस ठाण्याकडील गुन्हा क्रमांक 292/2023 भादवी कलम 392 34 प्रमाणे दिनांक 5/10/2023 रोजी गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाचे आजूबाजूचे CCTV footage प्राप्त केले होते. सदर CCTV फुटेजमध्ये जबरीने चैन खेचणारे दोन संशयित इसम लाल रंगाचे व्हेस्पा मोपेड गाडीवर दिसून आले. तेव्हापासून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे अधिकारी व अंमलदार सदर संशयित इसमाची ओळख पटवून त्यांचा शोध घेत होते. सदर शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे प्रशांत मरकड यांनी गुप्त बातमी यांच्या मार्फतीने सदर इसमांची ओळख पटवून सदर इसम सिडको अंबड परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. बातमीप्रमाणे खात्री करून संशयित इसमास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 चे पथकाने त्यांना सिडको नाशिक येथून ताब्यात घेतलाय. त्यानंतर त्यांच्याकडून चौकशी केली असता दोन्ही इसम विधी संघर्षित बालक असल्याचं निष्पन्न झालंय. त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता त्यांनी मोपेड तसेच होंडा मोटरसायकलचा वापर करून आडगाव तसेच म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे दोघांनी मिळून केले असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून आडगाव म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील गुन्हे उघडकीस आले. तसेच विधी संघर्षित बालकांनी चोरी केलेला मुद्देमाल हा शिरीष कासराव शिरवाडकर राहणार सिडको नाशिक यास विक्री केल्याने त्यास सदरील गुन्ह्यात आरोपी करून त्याच्याकडून 6 गुन्ह्यातील चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील चोरीस गेलेला माल व गुन्ह्यात वापरलेली मोपेड व मोटरसायकल असा एकूण 6,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा नाशिक, डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार संदीप भांड सोनवणे, प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, पोलीस प्रशांत मरकड, पोलीस अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार अनुजा बेलवे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.